संस्कृतं ये प्रशंसन्ति ये प्रशंसन्ति संस्कृतिं स्वदेशं ये च शंसन्ति धन्यं जीवन्ति ते नरा. नमस्कार, संस्कृत संस्कृती संवर्धन या युट्यूब चॅनलवर मी आदिनाथ सातपुते तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. सज्जन हो, व्हिडिओच्या नावावरून ही आनंद वार्ता तुम्हाला समजलीच असेल की संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी षष्ठ भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. आतापर्यंत संघाने अत्यंत यशस्वीपणे 5 स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. 2024 मध्ये पाचवी शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा संपन्न झाली आणि मला सांगायला आनंद वाटेल की 2021 मध्ये संपन्न झालेल्या प्रथम स्पर्धेपासून 2024 मध्ये संपन्न झालेल्या पंचम म्हणजेच पाचव्या स्पर्धेपर्यंत एकूण 5 स्पर्धांमध्ये 2233 स्पर्धकांनी एक सहभाग घेतला होता. त्याचप्रमाणे या वर्षी जी आहे ती आपली संघाची 6वी स्पर्धा आहे आणि आशा आहे की या स्पर्धेमध्ये देखील आपण उत्साहाने सहभागी नक्कीच व्हाल. स्पर्धेची जी सविस्तर माहिती आहे ती सविस्तर माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. स्पर्धेच्या सविस्तर माहितीसाठी व्हिडिओचं डिस्क्रिप्शन जे आहे ते तुम्हाला सविस्तर व्यवस्थित वाचणं अत्यंत गरजेचं आहे. स्पर्धेचे जे महत्वाचे मुद्दे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्पर्धेमध्ये सहभाग घेताना अनेक स्पर्धकांना शंका असतात, ते म्हणजे कोणत्या गटामधून सहभाग घ्यायचा आहे, कारण की स्पर्धेमध्ये एकूण 5 गट आहेत. नर्सरी, ज्युनियर केजी आणि सिनियर केजीचा पहिला गट आहे, इयत्ता पहिली ते चौथी पर्यंतचा दुसरा गट आहे, इयत्ता पाचवी ते आठवी पर्यंतचा तिसरा गट आहे, इयत्ता नववी ते बारावी पर्यंतचा चौथा गट आहे आणि बारावीच्या पुढचा जो गट आहे तो खुला गट आहे. म्हणजे त्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांबरोबरच प्रौढ व्यक्ती सुद्धा या स्पर्धेमध्ये पाचव्या गटामधून सहभागी होऊ शकतात. स्पर्धेमध्ये सहभाग घेताना अनेक स्पर्धकांना ही शंका असते की जे स्पर्धक, उदाहरणार्थ जे स्पर्धक सिनियर केजी पास होऊन इयत्ता पहिलीमध्ये जाणार आहेत त्यांनी नेमकं कोणत्या गटामधून सहभाग घ्यायचा, म्हणजे पहिल्या गटामधून सहभाग घ्यावा की दुसऱ्या गटामधून सहभाग घ्यावा. त्याचप्रमाणे इयत्ता चौथीचे जे विद्यार्थी आहेत, म्हणजे इयत्ता चौथी हा वर्ग पास करून जे पाचवी मध्ये जाणार आहेत त्या स्पर्धकांनी नेमका दुसऱ्या गटामध्ये सहभाग घ्यावा की तिसऱ्या गटामध्ये सहभाग घ्यावा. या शंकेचं उत्तर असं आहे की जे स्पर्धक अशा पद्धतीने इयत्ता नर्सरी पास होणार, सिनियर केजी पास होऊन इयत्ता पहिलीमध्ये जाणार आहेत अशा स्पर्धकांनी मात्र पहिल्याच गटामधून सहभाग घ्यावा. याचप्रमाणे बाकीच्या गटांचं सुद्धा समजून घ्यायचं आहे. जे स्पर्धक इयत्ता चौथी पासून पाचवी मध्ये जाणार आहेत त्या स्पर्धकांनी दुसऱ्याच गटामधून सहभाग घ्यायचा आहे आणि जे स्पर्धक इयत्ता आठवी पास होऊन नववी मध्ये प्रवेश करणार आहेत त्या स्पर्धकांनी सुद्धा तिसऱ्या गटामधून सहभाग घ्यायचा आहे, पुढच्या गटामधून सहभाग घेऊ नये. त्याचप्रमाणे इयत्ता बारावीचे जे विद्यार्थी आहेत जे त्यांनी सुद्धा चौथ्याच गटामधून सहभाग घ्यावा, पुढच्या गटामधून सहभाग घेऊ नये. आणि खुला गट जो आहे तो बारावीच्या पुढील विद्यार्थ्यांनी त्या पाचव्या गटामध्ये सहभाग घ्यावा. अशा पद्धतीने सहभाग जो आहे तो आपण नोंदवावा, कारण की सहभाग योग्य गटामधून घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे. जर समजा एखाद्या विद्यार्थ्याच्या संदर्भामध्ये जर शंका आली की एखाद्या विद्यार्थ्याने चुकीच्या गटामधून सहभाग घेतलेला आहे, म्हणजे उदाहरणार्थ एखादा विद्यार्थी दुसऱ्या गटाचा आहे परंतु त्याने तिसऱ्या गटामधून सहभाग घेतलेला आहे, असं जर आढळून आलं तर तो व्हिडिओ स्पर्धेमधून बाद केला जातो आणि त्याचप्रमाणे त्या शंकेची पडताळणी सुद्धा केली जाते. म्हणजेच त्या स्पर्धकाकडून जे आहे त्याचं जे I card असेल शाळेचं, ते I कार्डचा फोटो किंवा काहीतरी प्रमाणपत्र किंवा निकालाचे जे फोटो आहे तो मागवला जातो आणि त्यामधून जे आहे ते परीक्षण करून जे आहे त्या स्पर्धकाचा प्रवेश जो आहे तो निश्चित केला जातो. आणि ज्या स्पर्धकांचा प्रवेश हा चुकीच्या गटामधून झालेला असेल असे जे व्हिडिओ आहेत त्या स्पर्धकांना स्पर्धेमधून बाद केला जातो. अशा पद्धतीने ही महत्वाची सूचना सर्व स्पर्धकांनी लक्षामध्ये ठेवायची आहे. स्पर्धेची सविस्तर माहितीसाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन वाचणं अत्यंत गरजेचं आहे. डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली माहिती जी आहे ती तुम्ही अत्यंत व्यवस्थित मन लावून वाचावी ही सर्वांना नम्र विनंती. आणि दरवर्षी ज्याप्रमाणे तुम्ही या स्पर्धेला उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवत असता, प्रतिसाद देत असता, त्याच पद्धतीने याही वर्षी तुम्ही प्रतिसाद द्यावा. नाव नोंदणीसाठी आणि अजून काही शंका असतील तर तुम्ही स्क्रीनवरती जो नंबर दिसत आहे त्या नंबरवरती व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता किंवा कॉल केला तरी सुद्धा हरकत नाही. किंवा काही शंका असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये अवश्य कमेंट करून कळवा की काही शंका असतील तर त्याचं उत्तर देण्याचा मी अवश्य प्रयत्न करील. आशा आहे सविस्तर माहिती जी आहे ती तुम्हाला समजलीच असेल. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की स्पर्धेची जी पुढील माहिती आहे किंवा काही बदल असेल तर तो तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून कळणार आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये एका व्हॉट्सअप ग्रुपची लिंक सुद्धा दिलेली आहे, ती लिंक सुद्धा तुम्ही जॉईन करा, जेणेकरून स्पर्धेची माहिती जी आहे ती व्हॉट्सअप ग्रुप वरती सुद्धा पाठवली जाते. त्याचप्रमाणे सर्वांना एक महत्वाची सूचना अशी आहे की आतापर्यंत जे आपले मागील स्पर्धक आहेत, म्हणजे मागील स्पर्धेमध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला असेल तर तुम्ही नेमकं कोणत्या मागील स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता आणि त्या स्पर्धेबद्दलचा तुमचा काय अनुभव आहे तो या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट करून अवश्य आम्हाला कळवा, की जेणेकरून जे नवीन स्पर्धक आहेत त्यांना सुद्धा या स्पर्धेची पारदर्शकता निदर्शनास येईल. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सर्व स्पर्धकांना स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि हा जो नाव नोंदणीचा काळ आहे म्हणजेच 1 तारखेला 1 मे 2025 रोजी ही स्पर्धा सुरू होणार आहे आणि 7 मे 2025 या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये स्पर्धा संपन्न होणार आहे. तर हा जो काळ आहे तो सर्व स्पर्धकांना या स्पर्धेच्या तयारीसाठी सुद्धा वेळ जो आहे तो कामी येणार आहे. अवश्य या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन संस्कृतच्या प्रचार आणि प्रसारासाठी मदत करा हे सर्वांना विनंती. धन्यवाद.